नमस्कार, Mudra Shastra या मालिकेमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत ती म्हणजे लिंग मुद्रा. मागच्या भागामध्ये आपण सहज शंख मुद्रा बघितली, तशीच पुढे येते ती लिंगमुद्रा. लिंगमुद्रेमध्ये देखील दोन्ही हातांची बोटं ही एकमेकांमध्ये मिसळायची आहेत आणि उजव्या हाताचा अंगठा हा मात्र सरळ ठेवायचा आहे. सहज शंखमुद्रेमध्ये आपण दोन्ही हाताचे अंगठे हे सरळ रेषेमध्ये ठेवले होते, पण तेच लिंगमुद्रेमध्ये केवळ उजव्या हाताचा अंगठा हा वरच्या दिशेला राहणार आहे आणि डाव्या हाताचा अंगठा हा त्याच्या भोवती गुंडाळलेला येणार आहे. पुन्हा एकदा बघूया, डावा हात आणि उजवा हात. डाव्या हातामध्ये उजव्या हाताची बोटं आपण घातली आहेत आणि उजव्या हाताचा अंगठा हा सरळ आहे, डावा हाताचा अंगठा त्याच्या भोवती गुंडाळलेला आहे. ही मुद्रा सर्व तत्व संतुलित करते आणि अग्नितत्व, अंगठा जो अग्नितत्व दाखवतो हा अग्नी उत्तेजित करते. शरीरामध्ये अग्नी प्रबळ करणारी अशी ही मुद्रा आहे. आता अग्नी प्रबळ कुठे कुठे हवाय, तर ज्या वेळेला तो अग्नी मांद्य झालाय, म्हणजे कफ विकार जेव्हा आहेत त्यावेळेला लिंगमुद्रा आपल्याला उपयुक्त ठरते. लिंगमुद्रेमुळे शरीरातला अवाजवी कफ हा कमी व्हायला मदत होते. मग सर्दी पडशासारखे विकार असतील किंवा फुफ्फुसाशी रिलेटेड त्रास जेव्हा होतात तेव्हा ही लिंगमुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरते. फुफ्फुसाची ताकद वाढवते. त्याचबरोबरीने जेव्हा गारठा असतो आणि काही जणांना जास्त थंडी वाजते, कुडकुडतात ते, याचाच अर्थ त्यांच्या शरीरामध्ये अग्निमांद्य आहे, अग्नी कमी आहे. अशा व्यक्तींसाठी लिंगमुद्रा ही अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही AC मध्ये वावरताय आणि तुम्हाला अस्वस्थता येते, थंडी वाजते, काही वेळेला डोकं दुखतंय, हे कशामुळे होतंय तर त्या गारठ्यामुळे होतंय. हा गारठा आपल्याला सहन होत नाहीये कारण आपल्या शरीरामध्ये अग्नी कमी आहे. मग अशा वेळेला ही लिंगमुद्रा जर आपण केली तर हा थंडीचा प्रभाव कमी होणार आहे. त्याचबरोबरीने काही वेळेला पोटशूळ उठतं, नाभी केंद्र सरकलंय असं म्हटलं जातं, अशा वेळेला देखील ही लिंगमुद्रा उपयुक्त ठरणार आहे. कारण अग्नी म्हणजेच मणिपूर चक्र म्हणजेच नाभी केंद्र, आणि ज्या वेळेला नाभी केंद्र हे सरकलेलं आहे, पोटशूळ उठलेलं आहे, त्यावेळेला ही लिंगमुद्रा तो अग्नी संतुलित करून किंवा उत्तेजित करून त्याला जागेवर आणण्यासाठी देखील उपयुक्त ठरते. अशी ही लिंगमुद्रा. शरीरामध्ये अग्नी वाढल्यामुळे चरबी देखील कमी होऊ शकते. लिंगमुद्रा ही शरीरातला अग्नी उत्तेजित करते आणि अग्नी मांद्य असल्यामुळे असणारे सगळे दोष या मुद्रेमुळे निवारण होऊ शकतात.
पण अग्नी उत्तेजित करणारी मुद्रा आहे, त्यामुळे ज्यांच्या शरीरात अग्नी जास्त आहे त्यांनी कृपया करू नये. ज्यांच्या शरीरामध्ये अग्नी कमी आहे, मांद्य आहे, त्यांच्यासाठीच ही मुद्रा आहे. सावधतेने करा, खूप उपयुक्त मुद्रा आहे. अनुभव कळवायला विसरू नका. पुढच्या भागात नवीन मुद्रेसह भेटू. आज इथेच थांबूया. नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.